झोपताना व्यवस्थित झोपा, नाही तर मारचाल कोणाला तरी मिठी.
<laughs> कोण कोण चाललंय?
अन हा.
कोण कोण चाललंय? शंभड्या
हा.
दीदीचं ते लॉक चालू झाले, जा बोल.
ये.
बोल, लॉक चालू
आता आले, बाराला गेले होते, आताच जस्ट आले.
हम्म.
आणि
चालतंय. हा, बोला की.
मम्मी चहा केलाय ना ग?
वहिनी अजून आली नाही अजून गावावरून.
नाही.
आ? ए चल सोना, चहा करू. हा ये दोघं चहा करू चल ना.
हा मग.
जेवायला
आज पुरणपोळ्या बनवले. सोन्याला खाऊ वाटलं ना पोळ्या?
जेवायला पुरणपोळी, चपाती, आमटी, भात.
संपून खाल्ला तू पुली बाबू? संपून पुरणपोळी खाल्ली बरं का सोन्यानं आमच्या.
हा,
हा
बायडाजीकडे आलोय हो.
चलो चलो.
दीदी हाय की.
काय बाबू? मम्मी आमटी करायची खरंच राहिली हा.
हा,
मला वाटलं बनलं सगळं.
नाही, सगळं झालं.
गरम आहे की ग. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आज. आता आमटी बनवायची राहिली, पोळ्या बनवल्यात. मी आता चहा बनवते आणि पिते. चहा नसते भेटत. तुला पाहिजे चहा? पाहिजे पाहिजे. हम्म? धर धर ना हातात, हातात धर. अरे माझा हात कशाला धर, ग्लास धर के. आगाव. मम्मी चहा पिणार आहे का? ए मम्मी
थोडं
लाईटर कुठे ठेवले तू?
ते खोबरं जरा चाकू दिलं तर लय बरं होईल तुला.
काय देऊ?
चाकून खोबरं दे त्यातलं आणि खोबरं.
चाकू खोबरं. थांब
हॅलो. हा, म्हणलं तीच म्हणलं हो, मोठे काय अजून आले नाही, आल्यावर बघू मग.
सोन्या, आईला हे देऊन येतो, आजीला.
होय, चालतंय, बघू उद्या अंकलला विचारतो, मग दिलं तर सक हा.
आजीला हे देऊन ये चाकू आणि खोबरं देऊन ये. येतो देऊन, चाकू आणि खोबरं देऊन येतो.
होय, बघू मग. पिंकीला गेल्यावर उद्या बोलतो मग, तिने दिलं का बारा एक वाजेपर्यंत देतो.
धर धर देऊन ये आजीला. देऊन येतो ना चाकून खोबरं देऊन येतो.
कोण, हेमंत महिमाने?
जा देऊन ये, जा देऊन ये, जा
बर. हा.
जा पकड जा, पाड नको. ए पडते, जा लवकर, जा देऊन ये, जा देऊन ये.
बर.
बाकी काय?
गरम केलं का त्याला गरम.
दीदी व्हिडिओ काढते आणि बोलते पण.
व्हिडिओ पण काढते आणि बोलती पण. काय सॉरी बसायचं तुला परत?
हा, काय तुम्ही आता चिकन खायला लागला हो, मटन खायला लागला हो.
पोळ्या बनवल्यात म्हणून आज या म्हणून.
तुमची केव्हा आपदा नाही, बारमाही आपदाच आहे.
झाला आता चहा बनवते, मस्त चहा पिते. बनवू वाटलं तर दोन चार रील बनवते, नसेल तर झोपून मस्त फोन बघते.
मग मी तुम्हाला पहिलेच म्हणलो होतं जमत नाही तर करू नका. तुम्ही मला म्हणतो बीशीला पैसे दिले नाही, आठ हजार रुपये, साडेआठ.
हा रोल करून देऊ तुला? रोल करून देऊ. पोळी बनवली मम्मीनी, चहासोबत पोळी खायची. कुणा कुणाला आवडते चहासोबत पोळी? आमच्या पिल्ल्याला पण आवडते बरं का. रोल करून द्यायची आता पोळी, चहासोबत पोळी खात्या. लय हुशार आहे सोनं आमचं. धर सोन्या, धरा असं नीट धर हातात. हा धरा, खावा. आई कधी येते म्हणली ग? गरम आहे का चहा? खा, थंड झालाय, खा, फुकून खा, फुक फुकून खा, खा. होय मम्मी, आई कधी येते म्हणली?
परतच्या बाजूला
परतच्या वारीला. काका म्हणत होते ना काय तर येतो.
काका आता आले.
आलेत वय?
हम्म, आता खाय येतील तेव्हा घरी खरं.
हा का?
हम्म.
बुडून खायची हो असं, मग असं दिसलं का तुला? खा. गरम आहे ना चहा?
हा.
मम्मी ते स्वयंपाक राहू दे बाजूलाच आता.
हम्म. मग
आधी आपण सिरियलच बघू ग.
मी ही सिरियल बघतच असते, मग तुला काय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम मला काय प्रॉब्लेम नाही. मी चहा पोळी खाऊन बसते, मला काय प्रॉब्लेम नाही. तू आमटी कधी पण बनव.
बाया काय म्हणते मला माहिती आहे का?
हम्म.
मम्मी तू काय कर, पुरण सगळं मला दे.
हम्म. पुरण सगळं मला दे.
हा का तर रोज याला पोळी कर.
हम्म. पोळी बनवायला का?
मी आजच बघितले त्याच्याकडे
हा हा. पिल्या तर म्हणला आमची मम्मी बनवून आले पुली.
दोन चार पण
हा काल मम्मीने बनवली का पोळी?
बनवली म्हण का?
बनवली रात्री?
हा, रात्री कुठलं बनवायचं एवढ्या रात्रीचं?
मग रात्री म्हणला ही.
काल सकाळी बनवली मग बाया कुठं सांगतोय आपल्याला.
हा हम्म.
हम्म.
कोण कशाला कोणाच्या मनातलं खरं सांगतंय.
हा,
काल रात्री म्हणला नाही आजीला, आजी पोली बनव म्हणून तर आज पोळ्या बनवले तर.
<laughs>
मी पोळी कशाला बनवत नाही, मी ह्यानं मागितलं तर बनवते ना त्या याला आणि सगळं.
हा.